खूप छान अशी 2 कच्च्या बटाट्या आणि 1 वाटी रवा ह्यापासून खूप छान अशी नाश्त्याची रेसिपी करणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि घरात जे आपले साहित्य आहे त्याच पद्धतीनं होणार आहे. इथं आपल्याला जास्त साहित्य पण लागणार नाही, कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनणार आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी 2 असे हे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याची आपण साल काढून घेणार आहोत. तर ह्या बटाट्याची आपण अशी व्यवस्थित अशी साल काढायची. तर हे सर्व बटाट्याची आपण साल काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण दोन्ही पण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तर इथे एक अशी मोठी वाटी घ्यायची आणि इथं खिसणी घ्यायची. इथं जी आपली मध्यम साईजची खिसणी असते ना ती घ्यायची आणि हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. जास्त मोठी पण खिसणी इथं घ्यायची नाही आणि जास्त बारीक असते ते पण नाही घ्यायची. इथं मध्यम जी साईजची असते तीच खिसणी घ्यायची आणि हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर आता इथं हे दोन्ही पण बटाटे छान असे खिसून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण दोन्ही पण हे बटाटे खिसून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतणार आहोत, म्हणजे आपला बटाटा काळा पडत नाही. तर आता ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि ह्याला स्वच्छ असं 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं, म्हणजे हे पांढरं पांढरं असताना हे निघून जातं. तर इथे बघू शकता आपण 2-3 पाण्याने हा बटाटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून ठेवणार आहोत, म्हणजे आपला बटाटा काळा पडत नाही. तर पाणी ओतून ह्याच्यामध्ये हे असंच ठेवून द्यायचं. तर इथे बघू शकता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम पण झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल पण हे थोडंसं गरम करून घ्यायचं. तर इथे आपलं तेल गरम पण झालेलं आहे. गॅस आता बारीक ठेवायचा आणि त्याच्यामध्ये इथं मी अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे. जिरा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जिरा छान तडतडलं की ह्याच्यामध्ये इथं 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या पण अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि 2-3 कढीपत्त्याची पाने होती ती अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि चिमूटभर असा हिंग टाकायचा आणि सर्व असं हलवून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती छान अशी मिरची परतून घ्यायची. आता इथं आपली मिरची छान परतलेली पण आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. इथं 1 वाटी आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं आपल्याला आणखी 1 वाटी पाणी लागणार आहे. तर इथे मी टोटल 2 वाटे हे पाणी ओतलेलं आहे. आणि गॅस हा इथं मोठा ठेवायचा. इथं 1 चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकायचे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि चवीनुसार आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं.
ह्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर ह्याला छान अशी उकळी फुटून घ्यायची आणि गॅस हा मोठाच ठेवायचा. तर आता इथे बघू शकता आपल्या मिश्रणाला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण बटाटा किसून घेतलेला होता ना, आणि ते असं पिळून घ्यायचा आणि पिळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर असं हे सुट्टा सुट्टा करायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा, चांगला असा घट्ट पिळायचा. तर ह्याच्यामध्ये आपण बटाटा हा व्यवस्थित टाकून घेतलेला आहे आणि इथंच मीठ असं कमी असलं ना तर इथंच चेक करून घ्यायचं. तर आता इथं मध्यम गॅसवरती आपण छान अशी याला उकळी फुटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मिश्रणाला आपल्या छान अशी उकळी फुटलेली आहे. आता इथं गॅस पूर्ण आपण बारीक करणार आहोत. आणि ज्या वाटीने मी रवा घेतला होता ना, ज्या वाटीने मी 2 वाटे पाणी घेतलं होतं ना, त्याच वाटीने इथं रवा पण घेतलेला आहे. इथं जाड किंवा पातळ असला तरी पण चालतो. तर त्या असा टाकून घ्यायचा, थोडा थोडा करून टाकायचा आणि एका हाताने असं हलवत राहायचं. असं गाठी जरी थोड्याशा झाल्या ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आणि गॅस पूर्ण असा मध्यम ठेवायचा, थोडा थोडा करून असं व्यवस्थित टाकून घ्यायचा रवा हा सगळा. तर इथे बघू शकता पूर्ण असा आपण रवा टाकून घेतलेला आहे आणि ह्याला असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस हा थोडा मध्यमच ठेवायचा आणि व्यवस्थित असं मिश्रण हलवायचं. आणि ह्याच्यामध्ये जरा तुमचा कोरडा जर असं हे मिश्रण झालं तर थोडासा पाण्याचा हात द्यायचा, जास्त पण नाही पाणी ओतायचं. तर ते बारीक गॅसवरती छान असं हे शिजवून घ्यायचं आणि थोड्याशा गाठी जरी झाल्या ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघू शकता मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, छान असा गोळा पण बनलेला आहे. आणि इथं तुमचं इथं थोडंसं मिश्रण असं बोटावर घेऊन चेक करायचं, खाऊन थोडंसं बघायचं, म्हणजे मीठ ते कमी असलं ना तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आता आपण हे एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर आता इथं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण थोडंसं गरम आहे. आणि ह्याच्यामध्ये समजा तुमच्या जर गाठी झालेल्या असत्या तर काय करायचं, असा एक ग्लास घ्यायचा किंवा तांब्या वाटी असं काही घेतलं तरी पण चालतं आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मिश्रण हे, म्हणजे हे गाठी पण व्यवस्थित अशा ह्याच्या फुटून जातात. तर ह्याला असं रिंगसून घ्यायचं, समजा जास्त जर गाठी राहिलेल्या असल्या ना तर अशामध्ये लगेच व्यवस्थित होऊन जातात. केल्यानंतर थोडासा असा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि थोडंसं असं हाताला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर व्यवस्थित असा हा गोळा मळून घ्यायचा. आणि किती छान पण असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता ह्याच्यातलं काय करायचं, थोडासा असा गोळा काढून घ्यायचा. तर असा थोडासा हातावर गोळा घ्यायचा आणि असं व्यवस्थित गोल करून घ्यायचं. आणि इथं जर तुमच्या हाताला चिटकायला लागलं तर थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला. तर असा छान गोल गोळा केला की थोडासा असा दाबायचा. तर हे बघा थोडासा दाबल्यानंतर काय करायचं, थोडंसं बोटाला तेल लावून घ्यायचं आणि असं इथं छिद्र पाडून घ्यायचं.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व पिठाचे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व पिठाचे मेदुवडे तयार करून घेतलेले आहेत. आता इथं आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल ओतून घेणार आहोत आणि तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं. गॅस इथं मोठा ठेवायचा. तर इथे बघू शकता आपलं तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. आता इथं गॅस आपण पूर्ण बारीक करणार आहोत आणि जे आपण तयार करून घेतलेले होते ना वडे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत आणि लगेच असं ह्याला हलवायचं नाही, थोडंसं तेल असं वरी सारायचं व्यवस्थित असं. तर हे बघू शकता अशा पद्धतीनं थोडं थोडं असं करून हलवून घ्यायचं व्यवस्थित असं आणि खालची साईड आणि वरची साईड दोन्ही साईड लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत आणि मध्यम गॅसवरती तळायचं म्हणजे व्यवस्थित असं तळून निघतं. तर इथे बघू शकता मस्त आपलं दोन्ही साईडनी लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर आपण बाकीचे पण अशाच पद्धतीनं तळून घेणार आहोत. बघू शकता आपला 2 कच्च्या बटाट्यापासून मस्त आपला मेदुवडा तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागतो आणि कुरकुरीत पण झालेला आहे. ही तुम्ही शेजवानी चटणी बरोबर किंवा ओल्या नारळाची चटणी जी असते ना त्याच्याबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. आणि आपल्या रेसिपी चॅनलवर टाकलेली आहे ओल्या नारळाची चटणी, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि मी इथं तुम्हाला एक वडा असा तोडून दाखवते. बघा आता किती कुरकुरीत आणि मस्त असा झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.